मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांची खाती उघडताना बँकांनी झिरो बॅलन्समध्ये खाती उघडून द्यावीत, जाचक अटी वापरू नयेत, अशा सूचना बँकांना देण्यात आल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आज माणगाव इथं या उपक्रमाच्या नोंदणीचा शुभारंभ आदिती तटकरे यांच्या हस्ते झाला. महिलांचा मेळावा घेऊन योजनेची माहिती देण्यात आली. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी नोंदणी केंद्राच्या उद्घाटनासह महिला बचत गटांना विविध योजनांतून मंजूर झालेलं कर्ज वाटप करण्यात आलं. तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या गणवेशाचं वाटप करण्यात आलं. राज्यभरात या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळत असून रायगड जिल्ह्यातील महिलांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन आदिती तटकरे यांनी केलंय. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा परिषदेचे CEO भरत बास्टेवाड उपस्थित होते.
आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी जे लाभार्थी आहेत, ज्यांचे प्रस्ताव आहेत आणि त्यांना जर काही बँकांमध्ये खाती उघडण्यासाठी अडचण येत असेल तर निश्चितपणाने ती दूर करण्याची सूचनाही त्यानिमित्ताने दिलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी स्तरावर ज्या ज्या बँकांचे प्रतिनिधी आहेत त्यांना तिथं त्यांच्या स्तरावर मीटिंग घेऊन त्यांना त्या सूचना देण्याचे सुद्धा आदेश हे राज्य शासनाने दिलेले आहेत. एक दुसरी गोष्ट, आम्हाला जो या निमित्ताने प्रतिसाद मिळतोय त्याच्यामध्ये अनेक बँका किंवा इवन जिल्हा बँकासुद्धा अशा आहेत की ज्या स्वतःहून बँकांमध्ये महिलांचे खाती उघडण्याची मोहीम ही सुरू करण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये तर तशा पद्धतीची सुरुवातही झालेली आहे. आज आपण इथं या ठिकाणी याची माणगाव तालुक्यामध्ये याची सुरुवात करत असताना अनेक बँकांचे प्रतिनिधी आलेले आहेत, जे बँकेचं खातं अकाउंट इथं ओपन करतायत आणि तिथले तिथले जे जिल्हाधिकारी आहेत, आज आपले रायगडचे जिल्हाधिकारी असतील, यांनी या बँकांच्या सर्व प्रतिनिधींसमवेत त्या संदर्भातली बैठक घेऊन ज्या या योजनेच्या अंतर्गत ज्या सूचना आहेत त्या दिल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे राज्यभरसुद्धा अशाच पद्धतीचं धोरण आपण त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आम्ही सर्व बँकांना विनंतीपूर्वक सूचना करत आहोत की त्यांनी त्यांच्या इतर ज्या काही अटीशर्ती असतात त्या या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांच्यासाठी त्यांनी त्यानिमित्ताने काही मुभा या दिल्या गेल्या पाहिजेत, कारण अधिकाधिक महिला हे त्यांच्या स्वतःचं स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. आणि मला एका गोष्टीचा विशेष आनंद आहे की आत्तापर्यंत ज्या माता भगिनींचे स्वतःचे अकाउंट नव्हते ते सुद्धा या योजनेचा लाभ, कारण दर महिन्याला 1500 इतका निधी वितरित होणार आहे किंवा त्यांच्या अकाउंटला जाणार आहे आणि म्हणून या योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून ते स्वतःचं हक्काचं स्वतंत्र अकाउंट ओपन करतायत, ही सुद्धा आमच्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.